नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी केस भरभरून वाढावे, केस गळू नये, तुटू नये, त्यांना व्यवस्थित पोषण मिळावे, काळे व घनदाट होऊन केसांची वाढ व्हावी असे जर तुम्हाला वाटत असेल तर यासाठी योग्य पोषण, जीवनशैली आणि काही नैसर्गिक उपायांमुळे आपल्याला केसांच्या वाढीसाठी मदत मिळू शकते. आपण केस धुताना अगदी गरम पाणी वापरतो, तर केस धुण्यासाठी गरम पाणी आणि हानिकारक रासायनिक उत्पादने जी आहेत ही टाळायला हवी. म्हणजेच कोमट पाण्याने केस धुवायचे आहेत, कारण जर आपण अति जास्त गरम पाण्याने आंघोळ केली तर यामुळे केस तुटतात, निस्तेज होतात, त्यांचे जे मुळे आहेत कमकुवत होतात, त्यामुळे केस गळती भरपूर होते, त्यांना ही लक्षात देखील येत नाही. धुताना व्यवस्थित केस धुवून नंतर कंडिशनर करणे हे खूप महत्त्वाचे आहे. आपल्या केसांची दररोज वाढ होते, जसे केस दिवसाला 0.3 ते 0.4 मिलीमीटर दराने वाढतात, त्यामुळे केस वाढण्यास थोडासा वेळ द्यावा लागतो. घनदाट, सुंदर आणि लांबसडक केस हवे असतील, मऊ, दाट, चमकदार केस हवे असतील, सर्वात जलद केसांची वाढ करून देणारा. यासाठी फक्त एक चमचा भरून आळशी म्हणजेच जवस एका पात्रात घ्या आणि दुसरा पदार्थ म्हणजे काळा जिरा. काळा जिरा हा आपल्याला आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात सहजतेने मिळून जातो. हा फक्त अर्धा चमचा एक वेळेस घ्यायचा आहे आणि 2 लवंग घेऊन हा देखील यामध्ये टाकून द्या. जितकी आपण आळशी घेतली आहे ना तितकीच आपण इथे मेथी दाणे घेतले आहे. मेथी दाणे देखील यामध्ये टाकून द्या आणि हे संपूर्ण पदार्थ जे आहे हे मिक्सरमध्ये टाकून थोडेसे वाटून घ्या. याप्रमाणे अगदी बारीकही नाही आणि अगदी जाडही नाही, याप्रमाणे हे थोडेसे वाटून घ्यायचे आहे. आणि याप्रमाणे एक लोखंडाची पात्र घेऊन यामध्ये थोडेसे खोबरेल तेल टाका. साधारण अर्धी वाटी भरून खोबरेल तेल यामध्ये टाकायचे आहे. तुम्ही यासाठी कुठल्याही कंपनीच्या खोबरेल तेलाचा वापर केला तर ओकेच आहे. हे तेल आपण एका वेळेस जास्त देखील तयार करून ठेवू शकतो. आणि ही जी पावडर आहे ना, ही पावडर या तेलामध्ये टाकून द्या. आणि हो, ही करताना मंद आचेवरच करायचे आहे. हे बघा, मंद आचेवर यामध्ये पूर्ण छान अर्क याचा उतरतो. अगदी सुंदर असे तेल आपल्याला तयार होऊन मिळते. आणि हे जे तेल आहे ना, आपण लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच वापरू शकतो. यामुळे कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होत नाही, फायदा पूर्णपणे होऊन केस अगदी सुंदर होतात, भरभरून वाढायला लागतात. आणि हो, या तेलामध्ये जर आपण थंड झाल्यावर व्हिटॅमिन ई कॅप्सूलचे जेल टाकले तर टक्कलवर देखील भरभरून केस उगण्यास मदत होते. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला या तेलापासून मिळणार आहे. तर याप्रमाणे ही मंद आचेवर छान गरम करून घ्यायचे, उकळून घ्यायचे आहे, जळू द्यायचे नाही. तर फक्त या पदार्थांमध्ये जे पोषक तत्व आहेत ना, हे या तेलामध्ये उतरायला हवे. इतकंच आपण हे छान उकळवून घेतले की लगेचच याप्रमाणे मी दाखवले आहे की त्याप्रमाणे गॅस बंद करून हे पुन्हा पूर्णपणे थंड होऊ. याप्रमाणे हे तेल पूर्णपणे छान थंड झाले. आपण एका वेळेस जास्त तेल तयार करून ठेवले ना तरी देखील चालेल. हे तेल जे आहे हे 6 महिने देखील टिकते, म्हणूनच तुम्ही जास्त देखील तेल तयार करून ठेवले तरी चालते. ज्यावेळेस हवे त्यावेळेस या तेलाने मसाज करता येते. तर आता हे तेल लावायचे कसे, तर केस स्वच्छ धुतलेले असाल, स्वच्छ धुवून घेतलेल्या केसांमध्ये किमान 2 ते 2.5 तास हे केसांना लावून घ्यायचे आहे आणि लावल्यानंतर ते 7 मिनिटे स्काल्पपासून ते केसांच्या खालच्या टोकापर्यंत छान मसाज करून घ्या किंवा तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी करा. रात्री जमत नसेल ना, त्याप्रमाणे मी सांगत आहे त्याप्रमाणे किमान 1.5 ते 2 तास तरी हे केसांना असू द्या. त्यानंतर ज्या प्रोडक्टने तुम्ही केस धुतात त्या प्रोडक्टने केस स्वच्छ धुवून घ्या. केसांना कंडिशनरचा देखील वापर करा. तुम्हाला कंडिशनर करायचे नसेल तर दही जेल समप्रमाणात घेऊन मिक्स करू हे देखील तुम्ही कंडिशनर केले ना तरी देखील चालेल. हे दोन्हीही नॅचरल होते, केसांची वाढ होऊन गती थांबेल, केसातील कोंडा निघून जाईल, सर्व समस्या बऱ्या होऊन केस भरभरून वाढून व झुपकेदार होण्यास नक्कीच मदत होणार आहे. हे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.